सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात दर्शनाला येणाऱ्या भाविकांना पार्किंग, रस्ते आणि दिशादर्शक फलकांची माहिती समजू येत नसल्याने अनेक वाहनावर कारवाई होते. यासाठी नगरपालिकेने आणि व वाहतूक शाखेने जनजागृतीसाठी डिजिटल बोर्ड लावण्याची आवश्यकता आहे. तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरमध्ये दररोज हजारो तर यात्रा कालावधीत लाखो भाविक दर्शनाला येत असतात आणि असे आलेले अनेक भाविक हे आपल्या खाजगी वाहनातून येतात. त्यामुळे पंढरीत नेहमीच वाहनांची गर्दी दिसते. अशा वाहतुकीमुळे शहरांमध्ये वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी स्वतंत्र पोलीस वाहतूक शाखा कार्यरत आहे. परंतु ही वाहतूक शाखा वाहतूक कोंडी सोडवण्याऐवजी केवळ कारवाई करताना दिसते. वास्तविक वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करणे हे उचितच आहे, मात्र यासाठी जनजागृतीही तेवढीच आवश्यक आहे. सध्या पंढरपूरमध्ये अनेक भाविकांच्या चारचाकी वाहनावर नियमित कारवाई होते, कारण अशी वाहने पार्किंग सोडून रस्त्यावर उभी करतात. वास्तविक ही वाहने पार्किंगमध्ये उभी करणे गरजेचे असता भाविक स्वतःच्या सोयीसाठी जवळच उभी करतात. मात्र अशा वाहनामुळे मोठी वाहतूक कोंडी होते. यासाठी वाहतूक शाखेचे पोलीस अशा वाहनांना जामर लावून कारवाई करतात. त्याचबरोबर सध्या दुचाकी वाहनावरही मोठ्या प्रमाणात कारवाई करण्याचे काम सुरू आहे. यासाठी वरिष्ठांकडून नेहमी आर्थिक टार्गेट दिल्याने पोलिसांकडून केवळ कारवाईची फारस केला जातोय, परंतु अशा कारवाई अगोदर जनजागृती करणे तेवढेच गरजेचे आहे. मात्र याबाबत नगरपालिका आणि वाहतूक शाखेकडून कोणत्याही प्रकारची जनजागृती केली जात नाही. सध्या पंढरपूरच्या प्रमुख मार्गावर जनजागृतीसाठी डिजिटल बोर्ड लावण्याची गरज आहे.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे hotel Radhesh, K B P college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.